महाराष्ट्रातल्या या लोकसभा निवडणुकीमध्ये सांगलीची एक अशी जागा आहे की या जागेवरनं इथून पुढे सांगली मॉडेल हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढे येईल. याचं कारण असं आहे की सांगलीत उमेदवारीवरनं जो काही वाद आणि खेळ झाला त्याची दखल महाराष्ट्रानं घेतली. आपल्यासोबत Sangli Loksabha मतदारसंघातले अपक्ष उमेदवार Vishal Patil आहेत. स्वागत आहे तुमचं या मुलाखतीमध्ये.
नमस्कार सर.
2 दिवसापासून मी तुमच्या मागे आहे. याचं कारण असं आहे की तुम्ही ऑड मॅन आउट आहात या संपूर्ण 48 जागांच्या लोकसभा निवडणुकीमध्ये. याचं कारण असं आहे की तुम्ही सर्वाधिक स्पेस जी टीव्हीवरची आणि डिजिटलवरची व्यापलेली आहे. असं काय आहे सांगलीमध्ये की सांगलीमधला जो काँग्रेसचा खरा कार्यकर्ता आहे तो तुमच्या बाजूनं दिसतोय, बहुतेक नेते मंडळी तुमच्या बाजूनं दिसत आहेत, पण काँग्रेसच्या नेत्यांना जागा वाटपात ही जागा सोडून घेता आली नाही. तुम्ही याचं कारण शोधलं का?
एक कारण खूप स्पष्ट आहे. कारण असं आहे की ह्या महाविकास आघाडीत म्हणजे इंडिया अलायन्समध्ये जे महाराष्ट्रातले घटक पक्ष आहेत, प्रामुख्याने तीन पक्ष, ह्या तिन्ही पक्षापैकी आम्हाला वाटते की congress हा एकच पक्ष आहे ज्याला ह्या आघाडीचं महत्त्व समजते आणि congress ह्या इंडिया अलायन्समध्ये जेन्युइनली दिल्लीतून मोदी सरकार, भाजप सरकार घालवण्यासाठी एकत्र यायचं, हा ह्यांचा काँग्रेसचा एजेंडा आहे. इतर पक्षांना कदाचित त्यांचे वेगळे प्रायव्हेट एजेंडे असू शकतात. कुणाला पक्ष संघटना वाढायची आहे, कुणाला त्यांच्याकडे वेगळं नेतृत्व अट्रॅक्ट करायचं आहे आणि ह्यामुळे congress ह्या आघाडी करत असताना थोड्या सॅक्रिफायसिंग भूमिकेमध्ये दिसली आणि त्यातनं सांगलीसारख्या जागेचा सुद्धा बळी द्यावा लागला.
उद्धव ठाकरे त्यांचं जे स्पष्टीकरण आहे ते असं आहे की आम्ही कोल्हापूरची जागा काँग्रेसनं आम्हाला आधी मागितली शाहू छत्रपतींसाठी, म्हणून आम्ही त्यांना दिली. आमच्याकडे कुठला पर्याय उरला नाही, आम्ही सांगलीची जागा घेतली. आम्हाला एक जागा पश्चिम महाराष्ट्रातली हवी आहे असं म्हणत त्यांनी हातकणंगल्याची जागा स्वतःकडेच घेतली. काँग्रेसच्या राज्यातल्या नेत्यांना हे लक्षात आलं नाही का की हातकणंगले राजू शेट्टी नाही म्हणतायत तर तीही जागा गेली आणि सांगलीची जागा जी 2019लाही आपण राजू शेट्टींकडे दिली होती, तुम्हीच तिकडे उमेदवार होतात, आता ही जागा सोडणं इष्ट होणार नाही. हे रेटून मांडणारा त्या वाटाघाटीमध्ये तुमच्या मर्जीचा कोणी नेता नव्हता का?
हे पहा, मर्जी का मर्जीच्या बाहेर जरी असलं तरी मला वाटते शेवटपर्यंत भांडत राहिले. विषय आहे की त्यांना तो मॅन्डेट होता का तोडायचा, आणि एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून, congress पक्षाचा विचार करणारा माणूस म्हणून मला वाटत होतं की सांगली नाही मिळाली तर आम्हीच आघाडी तोडू, हा स्टँड काँग्रेसने घ्यायला हवा होता. तो मॅन्डेट कदाचित राज्याच्या नेतृत्वाला नव्हता आणि केंद्रातले नेतृत्व ह्या चर्चेला नसायचे आणि म्हणून ही जागा
या दरम्यान एक विषय हा सुद्धा झाला, तुम्ही जो विषय मांडला की मॅन्डेट होता नव्हता. अशोक चव्हाण ऐन वेळेवरती तिकडे भाजपमध्ये गेले राज्यसभा निवडणुकीच्या वेळेस, त्यामुळं सुद्धा या वाटाघाटीला थोडा ब्रेक आला किंवा असा कोणी नेता राहिला नाही की ज्याच्या शब्दात ओनरशिप आहे की मी सांगतो हे करून घ्या. कदाचित पतंगराव कदम असतील तर असते तर ते त्यांनी तसं केलं असतं की नाही ही जागा फार महत्त्वाची आहे, असं करता येणार नाही. पण 2019ला सुद्धा असंच झालं होतं, तेव्हाही ही जागा तिकडं गेली, तेव्हा तुम्ही नाईलाजानं तिकडं गेलात. हे तुम्ही पक्षाला मधल्या काळात पटवून दिलं नाही का की ही जागा आता आपली आहे?
पटवून दिलं. आणि म्हणून भारताच्या इंडिया अलायन्सच्या सगळ्या अलायन्सेसमध्ये सगळ्यात लास्ट डिक्लेअर झाली अलायन्स ही महाराष्ट्राची आहे. आणि महाराष्ट्रीय अलायन्स अडकली रखडली ही प्रामुख्यानं सांगलीच्या जागेसाठी. भिवंडी हा विषय होताच, त्याबरोबर साऊथ सेंट्रल हाही विषय होताच, दक्षिण मध्य.
हम्म.
पण त्यात माझ्या माहितीप्रमाणे कॉम्प्रोमाइज हेच होतं की सांगली द्या आणि बाकी आम्ही कुठलाही वाद घेत नाही. म्हणजे सांगली त्यांनी त्यांच्या दृष्टीनं दिल्लीने खूप शेवटपर्यंत ताणत नेली, महाराष्ट्राने पण ताणली. एवढं ताणायची गरज दुसऱ्या कुठल्या मतदारसंघात पण पडली असेल, पण त्यांनी ती पाडू दिली नाही. पप्पू यादव असतील पूर्णियातून, स्वतः कन्हैया कुमार असतील बेगुसराईमधनं, उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा बऱ्याच जागेवर त्यांना जे पाहिजे जागा मिळाल्या नाहीत.
हम्म.
पण तिथं आघाडी खूप लवकर जाहीर झाली.
हम्म.
महाराष्ट्रात ताणलं. मला वाटते नानाभाऊ पटोले यांनी ॲग्रेसिव्ह स्टँडही घेतला. ते Vishal Patil उमेदवार असतील आणि पंजावर लढतील हा ओपन स्टँड त्यांनी प्रेसमध्ये घेतला जेव्हा उद्धवजींनी परस्पर उमेदवारी जाहीर केली, तर तो काउंटर त्यांनी केला होता, पण तो शेवटपर्यंत टिकू शकले नाहीत.
हम्म. तुम्ही दिल्लीलाही गेला होता, 2 वेळा जाऊन आलात. दिल्लीत तुम्ही ज्यांना भेटलात त्यांच्याकडनं हायकमांडला काँग्रेसच्या आम्ही हे पटवून देऊ असा शब्द मिळाला नाही कधी?
आणि दिल्लीत मला असा शब्द मिळाला की हायकमांडना पटवून दिलेलं आहे आणि we are all in line असं त्यांचं म्हणणं होतं.
हम्म. हम्म.
But apparently being in line हा सफिशियंट नव्हता.
हम्म.
म्हणजे सगळे एका पानावर होते, सेंट्रल लिडरशिप आणि टॉपची लिडरशिप, नावं कोण घेत नाही पण टॉपची लिडरशिप पूर्ण त्याच नावाने होती.
हम्म.
विश्वजित कदम आमच्याबरोबर प्रत्येक मिटिंगला यायचे आणि तेच पुढाकार घ्यायचे. आणि त्यांनी सांगितलं की सगळ्यांचं एकमत झालेलं आहे. मात्र शिवसेना ऐकायलाच तयार नाही आणि कदाचित ती आघाडी टिकवणं ही देशाची गरज होते.
उद्धव ठाकरेंना जेव्हा हे लक्षात आलं की सांगलीची जागा एक आपण घेऊ शकतो, कारण 2019लाही काँग्रेसनं सांगली ही स्वाभिमानी शेतकरीला सरेंडर केली होती, अशा वेळेस तुम्ही स्वतःहून उद्धव ठाकरेंना अप्रोच होण्याचा प्रयत्न केला नाही की इथली परिस्थिती वेगळी आहे, इथे आम्ही केडर बांधलेला आहे, तुमचं केडर नाही आहे?
हे पहा, आम्हाला वाटते की आमच्या कुटुंबाने congress पक्षासाठी खूप केलेलं आहे आणि त्यामुळे आमचा मेरिट हा congress पक्ष ठरवू शकेल. शिवसेना पक्षासाठी vasantdada नी भरपूर काही केलं आहे असं लोक म्हणतात. आम्ही त्यावेळी नव्हतो, आम्ही खूप लहान असू, आम्हाला माहीत नाही. उद्धवजी त्यावेळी हयात असतील, त्यांना माहीत असेल नसेल मला माहीत नाही. बेनिफिट ऑफ डाऊट देऊया की त्यांना कदाचित माहीत नसेल. त्यांना ऑप्शन्स होते. पहिला तर त्यांनी कोल्हापुरात जाऊन स्टेटमेंट दिलं मोठेपणाने की आम्ही शाहूंसाठी ही जागा सोडली आणि लोकांनी त्यांचं कौतुकही केलं की शाहू महाराज लढतायत, त्यासाठी उद्धवजी माघार घेत आहेत. मग त्याच्या बदल्यात दुसरी जागा मागणं, मग तो मोठेपणा शिल्लक राहिला का? मग तुम्ही जर दुसऱ्या जागा मागता तर तुम्ही सोडलीच नाही, तुम्ही एक्सचेंज केली. आता एक्सचेंज करताना मी म्हणतो हातकणंगले त्यांच्याकडेच होती, त्यामुळे त्यांनी द्यायचा प्रश्न त्यांना उद्भवत नाही. बदल्यात त्यांना सोलापूर मागता आली असती, पुणे मागता आली असती, सांगली मागितलीच त्यांनी, साताराही मागता आली असती. त्यांनी सांगलीच का निवडली? त्यामुळे त्यांचा काय अजेंडा होता माहीत नाही. त्यामुळे ज्या
पण तुम्हाला असं कधी वाटलंच नाही की उद्धव ठाकरेंशी वन अँड वन डायरेक्ट बोलावं?
नाही वाटलं, म्हणजे आम्ही आमच्या पक्षाकडेच तिकीट मागत होतो आणि आमच्या पक्षाने भांडायला पाहिजे होतं. आम्ही जाऊन उद्धव ठाकरेंशी का लढावं? जर नेगोसिएशन हे congress पक्षाचे राज्याचे नेते आणि शिवसेनेचे नेते करत असताना मला वाटत नाही की शिवसेनेचा जो विद्यमान उमेदवार आहे ते उमेदवार काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांना किंवा राष्ट्रीय अध्यक्षांना भेटत होते की तुम्ही हात सोडा आणि तुम्ही सोडावा. मग congress पक्षाचे कुठल्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे का जावं? आणि जर congress पक्षाचे तिकीट वाटप इतर पक्षाचेच नेते, उदाहरणार्थ शरद पवार साहेब किंवा उद्धव ठाकरे जे घेत असतील, तर मग काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षाची किंवा निर्णय प्रक्रियेतल्या प्रमुखाची व्हॅल्यू काय राहिली? त्यामुळे तो जाण्याचा प्रश्न कधी उद्भवला नाही आणि आम्ही गेलोही नाही.
ज्या पद्धतीनं चंद्रहार पाटील हे मुंबईला गेले, त्यांची उमेदवारी ऑलमोस्ट अप्रत्यक्षपणे आधी संकेत देऊन जाहीर केल्यासारखं झालं, नंतर ती अधिकृतपणे एकतर्फी जाहीर झाली.
तुम्हाला असं वाटतं की ती जी निवड आहे चंद्रहार पाटलांची, त्यांना आयात करून उमेदवारी देणं, हे उद्धव ठाकरेंनी स्वतःहून केलं किंवा त्यांचं इतकं इथं कॅडर आहे किंवा इथला कोणी त्यांचा लोकल नेता असा आहे की तो त्यांना हा सल्ला देईल? विदिन काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी जी आधीपासूनची आहे त्यातनं कोणी त्यांना काही सजेस्ट केलं असं तुम्हाला वाटतं?
हे पहा, इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आता आम्ही पश्चिम महाराष्ट्रात आहेत. पश्चिम महाराष्ट्रात किमान आमच्या 2-4 जिल्ह्यात जेवढे जेवढे शिवसेनेचे आमदार निवडून आलेले ते सगळे शिवसेनेचे आमदार शिवसेना सोडून निघून गेले. निघताना त्यांचा एक मुद्दा महत्त्वाचा होता, बिगेस्ट कंप्लेंट जी होती ती होती की उद्धवजी भेटच देत नाहीत. म्हणजे हे एस्टॅब्लिश्ड आहे की उद्धवजींची वेळ स्वस्त नाही आहे, त्यांना भेटणं सोपं नाही आहे. विद्यमान आमदारांना सुद्धा त्यांना भेटणं सोपं नाही आहे. अशा परिस्थितीत एक पहिलवान सहजासहजी मातोश्रीवर वारंवार जाऊन त्यांची भेट घेतो, म्हणजे हे जरा न रुचण्यासारखं आहे. ते त्यांना वेळ.
तुम्हाला असं वाटतं या जागेवरनं काँग्रेस राष्ट्रवादी या दोन ओरिजिनल अलायन्स पार्टनरमध्ये सुद्धा काही लपवाछपवी झाली किंवा काही अवांतर खेळ किंवा चाल खेळली गेली असं वाटतंय?
सर, मी उमेदवार आहे, मी अशा गोष्टीवर पासून लांब राहतो, पण काहीतरी दाल में कुछ काला है.
यस, पण तुमच्या हे लक्षात आलं या सगळ्या दाल में कुछ काला है किंवा पुरी दाल ही काली है या दरम्यान इतका स्पेस तुम्हाला मिळालेला आहे की तुमचा प्रचार आणि प्रसिद्धी ही त्यामुळे सुद्धा झाली. म्हणजे आत्ता मी सांगलीमध्ये 2 दिवस फिरतोय, कोणी असं म्हणत नाहीये की विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार आहेत. बहुतेक ठिकाणी असा विचार येतोय की ते सांगलीचे उमेदवार आहेत, म्हणजे सांगलीकरांचे उमेदवार आहेत. तर हा एक तुम्हाला लीड मिळालेला आहे किंवा तुम्हाला त्यात आघाडी मिळाली असं वाटत नाही?
साहेब, कसं आहे, भरपूर ठिकाणी आघाडी धर्मात वादविवाद असतात आणि भरपूर जागेवर काँग्रेसला जाता जाता सीट राष्ट्रवादीला गेली, राष्ट्रवादीला जाता जाता काँग्रेसला गेली, असे अदलाबदल झाले. मागच्या वेळी सुद्धा सांगलीत अशी घटना घडली, काँग्रेसला जाता जाता ती स्वाभिमानीला गेली, काँग्रेसचा उमेदवार स्वाभिमानीतनं उभारला, मॅटर सेटल केला, असे खूप ठिकाणी झाले. राष्ट्रवादीला एखाद्या वेळेस सीट गेली असती सांगलीची तर आमच्यात प्रचंड नाराजी असती, पण कदाचित थोडा क्लेम राष्ट्रवादीला करता आला असता की हे तर थोडं प्रेझेन्स त्यांचं आहे. शिवसेनेला जागा जाणं हे कुणालाच रुचलं नाही, ना आपल्या मीडियामध्ये काम करणाऱ्या लोकांना रुचलं, ना सामान्य माणसाला रुचलं, ना नेत्यांना रुचलं, आणि म्हणून उद्रेक झाला आहे. हा ग्राउंड आम्ही तयार केला काँग्रेसनी. भाजप विरोधी वातावरण सांगलीत तापवायचं काम हे काँग्रेसने केलं होतं आणि म्हणून राईटफुली काँग्रेसनी हा जो त्यांचा लढा आहे हा शेवटपर्यंत नेणं हे स्वाभाविक होतं. आता ते मध्येच शिफ्ट होऊन दुसऱ्या उमेदवार देणं, दुसऱ्या पक्षाला देणं आणि त्या पक्षानेही असा उमेदवार निवडणं की ज्याची कुठल्याही प्रकारची पूर्व हिस्ट्री नाही राजकारणाशी आणि क्लिअरली खूपच वीक कॅन्डिडेट आहे, तर लोकांना जरा संशय यायला लागला आणि म्हणून ते लोक उद्रेकात गेले आणि लोकांनी निर्णय जरा वेगळा घेतला. आणि काँग्रेसच्या आयडिओलॉजीशी आमची फॅमिली एवढी एकरूप आहे की आम्ही जेव्हा उभारतो त्यावेळे कुठल्या चिन्हावर उभारतोला महत्त्व नाही आहे. आम्ही उभारतो तर आम्ही काँग्रेसची ट्रू आयडेंटिटी, ट्रू आयडिओलॉजी आम्ही रेप्रेझेंट करतो असं लोकांना वाटते.
सर, आपण चिन्हांचा विचार करूया. बघा किती जबरदस्त ऑप्टिक आहे. महाराष्ट्रामध्ये 48 जागांपैकी केवळ 5 ठिकाणी मशाल शिवसेनेची उद्धव ठाकरेंची विरुद्ध भाजपचं कमळ आहे. त्यातली 5वी जागा आज जाहीर झाली, ती पालघरची. तुमची एक सांगलीची पण जागा आहे की जिथे कमळी आहे, मशाली आहे आणि तुमचा लिफाफा आहे, पंजा नाही आहे. आता जिथे कमळाच्या समोर पंजा नाही आहे, कमळाच्या समोर मशाल आहे, पण आता मशालीऐवजी लिफाफा, त्याकडं सगळं लक्ष गेलेलं आहे. आम्ही असं म्हणत होतो काही दिवसापर्यंत की संजय काका पाटील जे विद्यमान खासदार आहेत सांगलीचे, थर्ड टाइम लकी, की आता वोट डिव्हिजन होईल आणि त्याचा त्यांना फायदा होईल. पण आता असं दिसतंय की तुम्ही असे क्रुसेडर सारखे आलेला आहात लिफाफा घेऊन. आता थेट फाईट ही कमळ विरुद्ध लिफाफा अशी होऊ शकते. तर तुम्हाला जे काँग्रेसचं केडर आहे तेही मिळताना दिसतंय, जे राष्ट्रवादीचं केडर आहे तेही स्प्लिट झालेलं आहे आणि सांगलीकरांची सिंपती सुद्धा आहे. म्हणजे you are also the sympathy getter along with Uddhav Thackeray, Sangli सोडून इतरत्र, आणि शरद पवार. हे तुमच्या लक्षात आलं का?
मी माझ्या भाषणातही बोललो, मी ज्याशी अर्ज भरला त्यावेळी मी तेच सांगितलं. माझा मुद्दा महत्त्वाचा आहे की शरद पवार साहेब जे क्लेम करतात की त्यांचा पक्ष त्यांचा आहे, त्यांचा पक्ष अजूनही राष्ट्रवादीच आहे, त्यांचं चिन्ह त्यांच्याकडनं चोरलं गेलं. उद्धवजी ठाकरे तेच सांगतात की त्यांचा पक्ष तोच आहे, शिवसेना शिवसेनाच आहे, पण त्यांचं चिन्ह जे धनुष्यबाण होतं त्यांच्याकडनं चोरलं गेलं. आणि आम्ही सेम मुद्दा मांडतो की आमचा पक्ष तोच आहे, आम्हीच काँग्रेसचे पक्ष आहोत, सांगलीत आमचं चिन्ह आमच्याकडनं चोरलं गेलं. आणि त्यामुळे ही सिंपती सांगलीत उद्धवजींनी किंवा त्यांच्या वतीनं बोलणाऱ्या संजय राऊत साहेबांनी जी थोडी सिंपती उद्धवजींना इथं होती ती त्यांनी स्वतःच्या तोंडातनं वेगवेगळ्या पद्धतीनं बोलणं करून ह्या मतदारसंघात तरी पूर्णपणे घालवलेली आहे.
म्हणजे इथले सेंटिमेंट्स संजय राऊतांच्या लक्षात आले नाही.
सेंटिमेंट्स लक्षात आले नाहीत किंवा आपण चुकतोय हे माहीत असून सुद्धा ते रेटत गेलेत आणि ते आमच्या सांगलीला ते चालत नाही. सांगली खूप सुसंस्कृत आहे, शांत शहर आहे, शांत जिल्हा आहे. शेजारचे सातारा आणि कोल्हापूर दोन्हीकडे महाराज गेले, छत्रपती दोन्हीकडे गाद्या बसल्या. आमची थोडीफार पेशवाईचं राज्य चाललं, त्यामुळे आम्ही तूप भात साधी माणसं, शेजारी पांढरा रस्ता तांबडा रस्ता, आम्ही डाळ भात खाणारे लोक. त्यामुळे सांगली सॉफ्ट सांगली आहे. त्या पद्धतीची भाषा सांगलीत खपत नाही. त्यांनी तो खपवायचा प्रयत्न केला आणि त्यातनं लोकांची नाराजी दिसून येते.
Vishal Patil, सांगलीतली जी congress आहे तिनं एक तुमच्या बाजूनं भूमिका घेतलेली दिसते. म्हणजे जर का वरिष्ठ नेते बघितले सांगली काँग्रेसमधले तर त्यांचा नाईलाज आहे, कारण आघाडी धर्म पाळावा लागतोय. तरी सुद्धा बहुतेक काँग्रेसचं जे केडर आहे ते तुमच्यासोबत दिसतंय, सिंपती तुमच्यासोबत आहे. काँग्रेसच्या इथल्या नेत्यांनीही प्रयत्न केले नाही केले नाहीत असातला भाग नाही, केलेत. आत्ता तुमचा थेट सामना संजय काका पाटलांशी आहे, म्हणजे थेट सामना आहे. तर विद्यमान खासदार म्हणून संजय काका पाटील हे कुठे चुकतायत थर्ड टाइम की तुम्ही त्यांना काउंटर करताय?
हे बघा, संजय काका पाटील हे कधीच राईट कॅन्डिडेट नव्हते. खासदार होण्यासाठी जे क्वालिटीज लागतात ते त्यांच्यात लॅकिंग आहेत. अनफॉर्च्युनेटली 2014ला एक मॅसिव्ह रिझेंटमेंट ही UPA सरकारच्या विरुद्ध आली होती. प्रतीकदादा पाटील त्यावेळी सिटिंग मिनिस्टर होते आणि मंत्र्यांच्या विरोधात तर प्रभावी लाट होती आणि त्यात UPAच्या पराभवात आमचाही पराभव झाला. एक ते फर्स्ट टाइम lucky. Second time luck factor त्यांचा एवढा होता की त्यांच्याबद्दल ह्यूज अँटी इन्कम्बन्सी होती. लोकांना लक्षात आलं की आपण चुकून या माणसाला निवडून दिलं. पण पुन्हा निवडणुकीच्या काळात त्यांना काहीतरी खेळी जमल्या की ही जागा परत स्वाभिमानीला सोडावी लागली. स्वाभिमानी नवीन चिन्ह होतं, लोकांना काँग्रेसची फॅमिली स्वाभिमानीच्या चिन्हावर लढते हे लोकांनी स्वीकारलं नाही. ह्याच्या पलीकडे जाऊन वंचितची उमेदवारी राहिल्यामुळे जो काँग्रेसचा कोर वोट बँक होता तो वंचितची उमेदवारी आधी जाहीर झाल्यामुळे तो त्यांच्याकडे शिफ्ट झाला होता. आणि ह्यात जवळजवळ 15-16% वोट शेअर ड्रॉप होऊन सुद्धा संजय काका ती सीट काढू शकले. आता लोकांना कळले आणि हे चंद्रहार पाटलांची उमेदवारी, ते आधी म्हणतो मी अपक्ष लढतो, मग म्हणतो मी वंचितमध्ये जातो, मग गेले, मग भाजपचा प्रयत्न चाललेला, मग गेले शिवसेनेत. हा विषय कळला की हे पुन्हा एकदा 19चा पॅटर्न राबवायचा कोणीतरी प्रयत्न करायला लागले. त्यामुळे जनता ह्यावेळी हुशार झालेली आहे आणि त्यांचा जो अजेंडा आहे की चेंज भाजपपासून आणि ह्या विद्यमान खासदारांपासून.
त्यांनी काय चुकीचं केलं पेक्षा त्यांनी आतापर्यंत काही बरोबर केलेलं नाही आहे आणि ते आता लोकांना लक्षात आले की खासदार होण्याची केपेबिलिटी, क्वालिटीज त्यांच्यात नाही आहेत आणि आपण चूक केली. कदाचित आपल्याला आता ह्याच्यापूर्वी बदल घडवायला पाहिजे होता, तो आज घडू शकेल.
जेव्हा चंद्रहार पाटील सभांच्या भाषणांमधून त्यांच्या असं म्हणतात की विशाल पाटील ही भाजपची बी टीम आहे, तेव्हा तुम्ही काय विचार करता?
कसं आहे साहेब, आता त्यांना राजकीय अभ्यास नाही आहे, ते कुणाच तरी माउथपीस म्हणून बोलतात. त्यांना कोणतरी सकाळी काहीतरी लिहून देत असेल आणि त्या पद्धतीने ते बोलतात. त्यांच्या मागे कोण आहे हे आम्हाला संशय आहे, आम्ही उघड बोलू शकत नाही. त्यामुळे कुणाचा तरी अजेंडा चालवायचा प्रयत्न करतात. हा विशेष आहे गोष्ट आहे की त्यांची लढाई त्यांनी जर महाविकास आघाडीची महायुतीविरुद्ध अशी न समजता दोन्ही पक्ष, शिवसेनाही BJP, त्यांची लढाई जर माझ्या विरोधात समजत असेल तर मला वाटते त्यातच माझा विजय आहे आणि आपण त्यांच्या खूप पुढे असं दिसते. आणि जो स्वतः व्यक्ती BJPची आयडिओलॉजी एकरूप होऊन काल कालपर्यंत योगी आदित्यनाथजीचे पोस्ट त्याच्या सोशल मीडियावर टाकत होता, अशा व्यक्तींनी आमच्यावर जे घर आजपर्यंत प्रामाणिकपणे काँग्रेसबरोबर राहिले आणि भाजपची ओपन ऑफर असताना सुद्धा की तुम्ही भाजपमध्ये या, तुम्हाला पाहिजे ते देतो, तिकीट देतो, सगळं देतो, ही ओपन ऑफर असताना सुद्धा आम्ही कधीही हललो नाही. आमच्यासारख्यांना BJPची सेटलमेंट करायची ऑफर देणं म्हणणं जरा हास्यास्पद आहे. मला वाटत नाही लोक ह्यांना सिरियसली घेतात आणि म्हणून इग्नोर करणं हे बेस्ट आहे.
सर, जर का उद्या आघाडीचा धर्म म्हणून काँग्रेसनी बंडखोर आहात म्हणून कारवाई केली, कारणे दाखवा नोटीस असू दे किंवा थेट बोलायचं तर हकालपट्टीची कारवाई असू दे, ती झेलण्याची तयारी आहे का?
साहेब, निवडणुकीत लढतो म्हणजे तयारी सगळे असतात, पण पहिली गोष्ट मी पक्षाच्या कुठल्याही लेखी आदेशाचं उल्लंघन केलेलं नाही. मी पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात उभारलेलो नाही. ह्या ठिकाणी मी अर्ज भरताना काँग्रेस पक्षाचा अर्ज भरला, जसा मी प्रत्येक वेळी भरतो असा अर्ज भरला. AB फॉर्मची प्रतीक्षा केली. काही कदाचित तांत्रिक गोष्ट कारणामुळे AB form इथं पोच करता आला नाही. AB form राहिल्या न आल्यावर माघाराच्या दिवशीपर्यंत पक्षाकडनं काही लेखी आदेश येईल ह्याची वाट पाहिली, न आल्यामुळे मी लढतोय. त्यामुळे मला वाटत नाही की टेक्निकली मला कुठल्या ग्राउंड्सवर ते काढू शकतील किंवा मला काय एक्सप्लेनेशन मागू शकतील. I am not against party, I still stick. मी अजूनही माझ्या पार्टी लाईनशी स्टिकअप आहे. मी वेगळी कुठली भूमिका पार्टी सोडून घेत नाही.
आपण शेजारच्या मतदारसंघातलं बोलत असाल तर त्या ठिकाणी खाडे, बाजीराव खाडे हे काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरुद्ध लढत आहेत आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की त्यांनी पार्टीशी गद्दारी केली आणि त्यामुळे त्यांची हकालपट्टी किंवा त्यांचं सस्पेन्शन होणं स्वाभाविक आहे. मी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही उमेदवाराच्या विरुद्ध लढत नाही आहे आणि त्यामुळे माझ्या कारवाई व्हायची शक्यता कमी आहे. दुसरं, कारवाई करत असताना मी प्रत्येक वेळी तेच म्हणतो की vasantdadaचं कुटुंब 90 वर्ष काँग्रेसबरोबर राहिलेलं आहे. vasantdadaच्या काळात काँग्रेसची सगळ्यात जास्त प्रगती झाली. हायेस्ट MLA seat, सर्वात जास्त आमदार महाराष्ट्रात हे vasantdadaच्या अध्यक्षपदाच्या अंडर आलेले, जो 220-21 आमदार निवडून आले. सगळ्यात जास्त खासदार ही vasantdadaच्या नेतृत्वाखाली 48 पैकी 44 आलेले. आणि शेवटची पूर्ण बहुमताची सरकार काँग्रेस पक्षाची 1985 साली vasantdadaच्या नेतृत्वाखाली vasantdada मुख्यमंत्री असताना ती निवडणूक झाली आणि 161 त्यावेळेला आमदार निवडून आले. 1985 नंतर म्हणजे 90ची इलेक्शन झाली, त्याच्या आधीच vasantdadaचं निधन झालं होतं. त्यामुळे त्यानंतर कधीही आपण पूर्ण बहुमत प्राप्त करू शकलो नाही आणि त्यामुळे vasantdadaचं कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि अशा फॅमिलीवर कारवाई करत असताना जे कारवाई करतील त्यांनी स्वतःच्या पक्षाबद्दलच्या कॉन्ट्रीब्युशनची कंपॅरिझन करून त्या कारवाई करायला पेन उचलावं.
हे जे तुम्ही बोललात हाच तुमचा कॉन्फिडन्स आहे की ही जागा काँग्रेसची आहे. काँग्रेसला ती जागा मे बी आघाडी धर्मामुळं आणि उद्धव ठाकरे ड्रायव्हिंग सीटवरती असल्यामुळं या महाविकास आघाडीमध्ये जमलं नसेल, पण उद्या तुम्ही जिंकलात त्यानंतर तुम्ही MVAचा भाग राहाल का?
मी MVAचाच भाग आहे. मी तेच सांगतो तुम्हाला की Sangli Loksabha मतदारसंघात MVAची आयडिओलॉजी बेस्ट रिप्रेझेंट Vishal Patil करतो. मी MVAचाच आहे, मी MVAचाच राहणार. आता हा MVAचा निर्णय असेल की त्यांनी कुठल्या तरी फालतू दबावाखाली कुणाच्या तरी पर्सनल अजेंडा ऐकून विशाल पाटलाला दूर करायचं का? आणि दूर होताना Vishal Patil दूर होत नाही, दूर होत असताना vasantdadaंना मानणारी राज्यातली लोकं, vasantdadaच्या विचारची लोकं दूर होतील. ती दूर करायचं धाडस महाविकास आघाडी करणार का?
सर, तुम्ही वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली. मला माहिती आहे आता 1:30 वाजलाय, ही मुलाखत संपवत आहे. Thank you very much.
Thank you so much sir, thank you.